सुरुवात करतोय बातमी गोव्याच्या राजकारणाची, नव्या शपथविधीची, नव्या सत्ता संघर्षाची. गोव्यामध्ये नव्या सरकारचा रात्री 11 वाजता शपथविधी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान सुदिन ढवळीकरांना वगळून पुन्हा नवं सरकार स्थापन होणार आहे. विधानसभा सभापती प्रमोद सावंत हे मुख्यमंत्रीपदी असणार आहेत. दरम्यान भाजपकडनं दुपारीच सत्ता स्थापनेचा दावा करण्यात आला होता. मगोपचे 3 पैकी 2 आमदार भाजपच्या गळाला लागल्याची ही बातमी मिळते. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, मुख्यमंत्री पर्रीकर यांचं निधन झाल्यानंतर आता कोण मुख्यमंत्री होणार याची चर्चा अटकळ आडाखे बांधले जात असतानाच संपूर्ण धक्कातंत्रानं भाजपनं या सगळ्या प्रकरणी आता शपथविधीची तयारी सुरू केली. आमचे प्रतिनिधी राहुल जोरी. राहुल, खरं तर वेगळ्या आणि वेगवान घडामोडी करतात. एवढंच राज्य, पण एवढ्याशा राज्यात किती त्या घडामोडी, कारण मगोप काय करणार, मगोपच्या मागण्या एकीकडे येत असतानाच आता तर असं कळलंय की 11 वाजता शपथविधी होणार, भाजप करणार काय आहे?
ऋषी, एकंदरीत बघितलं तर मागच्या जवळपास 24 तासांपासून सत्तेचा हा सगळा खेळ आहे. जोरदार यामध्ये उलाढाल होत होती. आज सकाळपासूनच एकीकडे शपथविधीच्या देखील चर्चा होत्या, दुसरीकडे अंत्यविधी पार पडल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी होतील असं देखील होतं. आत्ताची जी माहिती कळते एकंदरीत साधारण 11 वाजता हा शपथविधी पार पडेल. मात्र भाजपला कुठल्याही परिस्थितीत आपल्या हातून ही सत्ता घालवायची नाहीये, त्यामुळं प्रत्येक ती शक्यता पडताळून भाजप हे पाहते. आणि एकंदरीतच सध्या बघितलं तर जी आकडेवारी आहे त्यानुसार या सगळ्या ह्याच्यामध्ये प्रमोद सावंत आत्ता आज अखेर 11च्या सुमारास शपथविधी घेतील. मात्र तरी देखील एकंदरीत बघितलं तर काँग्रेसने जो दावा केला होता, सध्या तरी काँग्रेसच्या गटात एक कमालीची शांतता पाहायला मिळते, कारण भाजपनं आपली भूमिका कायम ठेवत जे सोबत येईल त्याला सोबत पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न सुरू ठेवला आहे. इतकंच नाही तर मगोपच्या ज्या अटी शर्ती होत्या त्या देखील शक्य तितक्या मान्य करणं आणि जर शक्य झालंच नाही तर मगोपाला देखील बाजूला ठेवून सत्ता स्थापनेचा हा भाजपचा डाव आहे.
नक्कीच
त्यांनी व्यवस्थितपणे या सगळ्यातली व्यूहरचना जी केली आहे ती देखील महत्त्वाची आहे, कारण 3 अपक्ष आमदार, 3 गोवा फॉरवर्ड चे आमदार असे 6 आमदार या आधीच भाजपसोबत आहेत.
नक्कीच
जवळपास 18 पर्यंत भाजप सहज पोहोचतंय. त्यामुळे राहिला प्रश्न जो एक आकडा आहे तो फोडणं जास्त भाजपला त्यामध्ये जास्त जास्त ताकद नाही लावावी लागणार. पण एकंदरीत सध्याचं बघितलं तर भाजप आजच आपल्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी पार पाडेल आणि येत्या काळात कोणाला.
नक्कीच एकूणच या सगळ्याचा विचार करता भाजप या क्षणाला वरचढ आहे आणि म्हणूनच आता सत्ता स्थापनेबाबत पुढे काय होतंय पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद राहुल. पुढच्या बातमीकडे वळतोय. दरम्यान या सगळ्या प्रकारावर काही वेळापूर्वी amit shah काय म्हणाले होते पाहूया.
अभी गोवा में उनके जाने के बाद नई सरकार की गठन की प्रक्रिया चली गई। भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता और केंद्रीय मंत्री श्री नितिन गडकरी जी यहाँ पर हैं। हमारे दोनों साथी दलों से और निर्दलीय साथियों से वो चर्चा कर रहे हैं। कुछ ही समय में उनको चर्चा कर कर गोवा के नए मुख्यमंत्री का निर्णय कर दिया जाएगा और पहले की भांति पर्रिकर सरकार की तरह ही नई भारतीय जनता पार्टी की सरकार भी गोवा की जनता की सेवा के लिए सदैव तत्पर रहेगी। श्री नितिन गडकरी कुछ समय के अंदर सभी दलों से चर्चा कर कर सरकार की गठन की प्रक्रिया का रास्ता साफ करेंगे और बाद में तीनों दल साथ में गवर्नर से मिलकर अपना दावा पेश करेंगे। धन्यवाद।
आम्ही राज्यपालांकडे सर्वात आधी सत्ता स्थापनेचा दावा केला होता, मात्र राज्यपालांनी आम्हाला निमंत्रण दिलं नाही असा आरोप काँग्रेसच्या आमदारांनी केला आहे.
नाही, मी महामहिम राज्यपाल साहेबांना एवढंच आठवण करण्यासाठी आलो होतो की काल परवा आणि आज सकाळी आम्ही 3 वेळा तिकडे आलो आहे, 3 पत्र पण पाठवले. सकाळी येऊन त्यांना आम्ही रिक्वेस्ट पण केलं होतं की as a single largest party तुम्ही आम्हाला बोलवायला पाहिजे, पण अजूनपर्यंत तुम्ही आम्हाला बोलवलं नाही. आणि आता CM गोव्यामध्ये म्हणजे नाही आहे, व्हॅक्यूम आहे आणि ते तुम्ही असं व्हॅक्यूम ठेवू शकत नाही. आता 24 तास झाले, अजूनही स्वेरिंग सेरेमनी कोणाची नवीन झालेली नाही. आणि सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून आम्ही आम्हाला संधी द्या असं सांगितलं असून सुद्धा आम्हाला अजून बोलवलं नाही. ते त्यांना आठवण करण्यात आलं.
पण त्यांनी बोलवलं नाहीये अजून.
त्यांना आम्ही आता प्रत्यक्षात नाही भेटले, आम्ही त्यांच्या ADC जवळ आम्ही इन्व्हाइट करून आलेलो आहे.
काँग्रेसनं सत्ता स्थापनेसाठी दावा केल्याचं वारंवार सांगितलं जात आहे आणि या सगळ्यात त्यांची भूमिका मांडताना आम्ही सर्वप्रथम दावा केला आहे, त्यामुळे सर्वप्रथम आम्हालाच बोलावण्यात आलं पाहिजे अशी भूमिका काँग्रेसनं मांडली आहे. मात्र काँग्रेसच्या भूमिकेनंतर भाजपनेही आपले पत्ते उलगडायला सुरुवात केली आहे आणि यात आता मगोपची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची ठरली गेली आहे. राज्यपालांकडे आम्ही सत्ता स्थापनेसाठी दावा केला होता, हा काँग्रेसचा दावा आणि या काँग्रेसच्या दाव्यानंतर झालेल्या वेगवान घडामोडी यामुळे आता भाजपच्या राजकारणात भाजपच्या संपूर्ण मुख्यमंत्री पदावर आता नेमकं कोण बसतंय आणि कोणाच्या साथीनं बसतंय हा प्रश्न भाजपसोबतच काँग्रेससाठी अत्यंत महत्त्वाचा बनला आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.